लोणंद शहर भारतीय जनता पार्टीतर्फे मोदी सरकारचे अभिनंदन करण्यासाठी व आभार मानण्यासाठी अ, आज जातीनिहाय जनगणना केल्याबद्दल लोणंद भाजपने सर्व शहरामध्ये साखर वाटली. मोदी सरकारचे अभिनंदन व धन्यवाद.
आज आपल्या देशाचे विश्वगुरू नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जातीनिहाय जनगणना करण्याचे जाहीर केलं आहे. त्यामुळं भारतातील सर्व घटक, सर्व जातीय लोकांना आनंद झालेला आहे. या आनंदाच्या पोटी आज लोणंद शहर सर्व भाजपचे पदाधिकारी यांनी साखर वाटून आनंद उत्सव साजरा करायचा असं ठरवलेलं आहे आणि तो आनंद उत्सव आज या ठिकाणी सादर होत आहे.
लाडके व लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी अ, जातनिहाय म- जनगणना करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी लवकरच करण्यात येईल. हा अतिशय ओबीसी जनतेसाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय अ, ठ- ठरणार आहे. त्यासाठी मोदींचे अभिनंदन करण्यासाठी तसे भाजप सरकारचे आभार मानण्यासाठी आज खंडाळा तालुका भाजपच्या वतीने आम्ही साखर वाटण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज साखर वाटप लोणंद शहरात आम्ही करत आहोत.
केंद्रातील एन डी ए सरकारने जातीनिहाय जनगणना करण्याचा ठराव पारित केला. या विषयाच्या आज या ठिकाणी आम्ही लोणंद भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करीत आहोत. त्यानिमित्तानं लोणंद शहरामध्ये साखर वाटण्याचा कार्यक्रम आम्ही घेतला आहे. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी पदाधिकारी उप- उपस्थित राहिले, त्याबद्दल त्या सर्वांचं मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.